सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे संगमनेर आवक सात हजार आठशे चौतीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे चांदवड आवक आठ हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सहाशे एक्क्याण्णव रुपये जास्त जास्त दर दोन, दोन हजार दोन रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे ऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवक वीस हजार क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सायखेडा आवक तीन हजार सातशे वीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तच जास्त दर एक हजार सातशे चौसष्ट रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक पाच हजार सातशे चोवीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तच जास्त दर एक हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान